नमस्कार, मी संगीता, संगीताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे फ्लॉवर बटाट्याची भाजी. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला वळूया रेसिपीकडे. इथे मी 2 बटाटे स्वच्छ धुवून साल काढून चिरून घेतलेले आहेत आणि फ्लावरही चिरून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये घालूया 2 ग्लास पाणी आणि 1 चम्मच मीठ घालून घेऊया. पाणी थोडंसं गरम झालं की त्यामध्ये फ्लावर आणि बटाटा उकडण्यासाठी घालून घेऊया. फ्लावर आणि बटाटा उकडून घ्यायचा आहे. उकडल्याने फ्लावरचा वास येत नाही. आता वाटण करून घेऊया. वाटणसाठी घेतलं आहे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण. याचं जाडसर वाटण केलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, जास्त बारीक वाटण केलेलं नाहीये. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये घालूया 2 मोठे चमचे तेल. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे घालूया, कढीपत्ता घालूया आणि अर्धा चम्मच हळद घालून घेऊया. त्यानंतर जे शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूणचं जे वाटण केलं होतं ते घालून तेलामध्ये छान परतून घेऊया. हे पहा, शेंगदाणे छान परतलेले आहे. आता आपण फ्लावर आणि बटाटे उकडून घेतले होते ते घालून घेऊया. सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे पहा, किती छान कलर आलेला आहे भाजीला. आता घालूया चवीनुसार मीठ. आपण हे लक्षात ठेवायचं आहे की उकडताना आपण फ्लावरमध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे चवीनुसार मीठ घाला. आता झाकण ठेवून भाजी 5 मिनिट गॅसच्या मंद आचेवर शिजवून घेतलेले आहे. हे पहा, छान भाजी तयार झाली आहे. एकदम भाजीमध्ये मसाला सर्व लागलेला आहे. त्यानंतर घालूया कोथिंबीर. हे पहा, किती छान भाजी तयार झाली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.